नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी बदलापूर शहरामध्ये धक्कादायक प्रकार घडलेला. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून शिवसेनेचे नगरसेवक हेमंत चतुरे यांना बेदम मारहाण झालेली आणि या घटनेचे पडसाद आपण संपूर्ण शहरात पाहिले. आणि आता आपण बघू शकतो, माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर मोठ्या संख्येने बदलापूर गावातील हे सगळे ग्रामस्थ जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि ते या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहेत.
एकंदरीतच आम्हाला न्याय द्या या संदर्भात जो आहे तो निवेदन जे आहे ते देणार आहेत.
ते काय निवेदन देणार आहेत, त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे, आपण त्यांच्याशीच बोलून जे आहे ते जाणून घेऊयात.
एकंदरीत काय त्यांची मागणी आहे, काय त्यांचं म्हणणं आहे या संदर्भात ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळते.
काय सांगाल, आज एक मोठे मोठ्या संख्येने ग्रामस्थ, स्पेशली महिला वर्ग जो आहे तो एकवटलाय, काय नेमकी मागणी?
आज आमच्या बदलापूर गावचं लाडकं नेतृत्व म्हणजे आमचे नगरसेवक माननीय हेमंत गजानन चतुरे यांच्यावर बंटी म्हस्कर आणि त्यांच्या तीस ते पस्तीस सहकाऱ्यांनी मिळून जो अमानुष हल्ला केलेला आहे तो हल्ला माणुसकीला हा काळीमा माणुसकीला काळीमा तर आहेच आणि ही घटना अतिशय निंदनीय आहे. आणि या घटनेचा आम्ही बदलापूर ग्रामस्थांच्या वतीने निषेध करण्यासाठी आज इथे उपस्थित राहिले उपस्थित झालेलो आहोत. आज आमची पोलीस प्रशासनाकडे हीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाकडे आज C C T V स्वरूपामध्ये प्रत्यक्ष स्वरूपी जो पुरावा त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि त्यामध्ये असं दिसून येतंय की हेमंत चतुरे यांना टार्गेट करण्यात आलेला आहे आणि बंटी म्हस्कर आणि त्याच्या तीस ते पस्तीस सहकाऱ्यांनी मिळून त्याच्यावर अमानुषपणे अगदी हल्ला केलेला आहे. तो अतिशय अमानुष आणि माणुसकीला न शोभणारा असा हा हल्ला आहे आणि ह्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि ह्या हल्ल्यामध्ये C C T V फुटेजमध्ये हे स्पष्टपणे दिसतंय की हेमंत चतुरे यांच्यावर एवढी मारहाण केली की त्यांना ते तिथेच बेशुद्ध झाले होते, अशा अवस्थेमध्ये त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. आणि असं असून सुद्धा बंटी म्हस्कर हा आरोपी पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला येऊन तो हेमंत चतुरे आणि त्याच्याबरोबर उपस्थित असलेल्या तीन सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करतो की ह्यांनी आम्हाला मारहाण केली, ह्यांनी आम्हाला मारलं. तर मला असं वाटतं की C C T V सारखा एवढा भक्कम पुरावा पोलिसांच्या हाती असताना आज बंटी म्हस्कर ह्याचं हे वक्तव्य किती योग्य आहे, तर ह्याचाही कुठेतरी विचार व्हावा. कारण की बंटी म्हस्कर बरोबर आज तीस ते पस्तीस माणसं होती आणि हेमंत चतुरे याच्याबरोबर फक्त हेमंत चतुरे धरून चारच व्यक्ती होते आणि हे चार व्यक्ती तीस ते पस्तीस माणसावर हल्ला करणं हे शक्यच नाही. आणि असं असताना सुद्धा बंटी म्हस्कर यांनी हेमंत चतुरे आणि त्यांच्या तीन सहकाऱ्यांवर जी गुन्हा दाखल केलेला आहे तर तो गुन्हा रद्द करण्यात यावा, ही आमची पोलीस प्रशासनाकडे पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की C C T V फुटेजमध्ये जे गुन्हेगार बंटी म्हस्कर आणि त्याचे जे सहकारी दिसत आहेत, जे हेमंत चतुरेंना अमानुषपणे मारत आहेत, तर त्यापैकी फक्त पोलिसांनी तीनच आरोपींना अटक केलेली आहे आणि बाकीचे जे उर्वरित आरोपी आहेत ते प्रभागामध्ये मोकाटपणे फिरतायत आणि त्यामुळे आज ग्रामस्थांमध्ये एक भीतीचं, दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ह्या दहशतीच्या वातावरणातून बाहेर निघण्यासाठी, या तणावातून मुक्त होण्यासाठी आमची पोलीस प्रशासनाकडे एकच मागणी आहे की जे आरोपी मोकाटपणे फिरत आहेत तर त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे की हे आम्हाला पूर्णपणे न्याय देतील.
घटना जेव्हा घडली तेव्हा पहिला गुन्हा ही हेमंत चतुरे आणि त्यांच्या साथीदारांवरती दाखल करण्यात आलेला पोलीस स्टेशन, त्याविषयी काय सांगता?
हेच मी सांगते की हेमंत चतुरे यांना मारहाण कोणी केली तर बंटी म्हस्कर आणि त्याच्या सहकार्यांनी, आणि उलट तेच पोलीस स्टेशनला येऊन हेमंत चतुरे आणि त्याच्या तीन सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करतायत. तर ही गोष्ट किती योग्य आहे आणि आज ही बदलापूरवासियांना किती पटणारी आहे? कारण की सीसीटीव्ही सारखा प्रत्यक्ष स्वरूपी पुरावा आज एवढा भरभक्कम पुरावा पोलिसांच्या हाती आहे आणि ही घटना फक्त बदलापुरामधल्या लोकांनीच नाही तर आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा पाहिलेली आहे. हे सीसीटीव्ही फुटेज सर्वीकडे व्हायरल झालेलं आहे आणि ही घटना सर्वांनीच पाहिलेली आहे. त्यामुळे कोणीही या कृत्याचं समर्थन करूच शकत नाही अशी ही अमानवी घटना आहे आणि म्हणून आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या घटनेचा निषेध करतोय.
ताई, आज पोलिसांना निवेदन द्यायला चाललेलं, सगळे ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत, काय निवेदनमध्ये नेमकं लिहिलं?
आम्ही पोलिसांना हेच निवेदन करत आहे. जेव्हा आमचे दादा बावीस तारखेला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेलेले होते तेव्हा त्यांच्याबरोबर माझे पती व दोन सहकारी होते. तेव्हा बंटी मस्कर यांनी त्यांना शिवीगाळ करून त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. बंटी मस्कर व त्याचे वीस ते पंचवीस सहकारी त्याच्याबरोबर होते. त्यांनी त्यांना म्हणजे सी सी टी व्ही सारखा फुटेज समोर आहे, ते खूप बेदम मारहाण करतायत त्यांना. हे पो पोलीस प्रशासनाला दिसतंय, तरी पण त्यांनी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. जे म्हणजे त्यांनी फक्त तीन आरोपीच अटक केलेले आहेत, त्यांनी जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना अटक करावी आमच्या ग्रामस्थावतीने मागणी. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र आलेलो आहोत.
आज या ठिकाणी निवेदन दिलंय, काय नेमकी मागणी असणार आहे?
माहिती हीच असणार आहे की तुम्हाला तर माहिती, बावीस तारखेला गणपती दर्शनासाठी गेलेले श्री हेमंत गजानन चतुरे म्हणजे माझे पती यांच्यावर भ्याड हल्ला झाला. तो हल्ला खरंच निंदनीय आणि लाजवणारा आहे बदलापूरला, की एका माणसाला मारण्यासाठी एवढी जणं तुटून पडतात, तो काय प्रतिकार करेल? मग शेवटी गाव गावकऱ्यांनी पण आपल्याला साथ दिली, एवढे सगळे माणसांचा पाठिंबा आशीर्वाद आपल्या मागे आहे, त्यासाठी आज हे सगळे जमा झालेत. तर पोलिसांकडे माझी हीच विनंती आहे की त्यांचा जो अर्ज आहे, त्यांचे जे निवेदन आहे तो त्यांनी मान्य करून आणि आरोपी बंटी मस्कर उर्फ तेजस मस्कर आणि त्यांचे सहकारी आतापर्यंत फक्त तीन जणांनाच अटक झालेला आहे, बाकीचे मोकाट आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की बाकीच्यांच्या बदलापूरमध्ये बदलापूर गावात भीती निर्माण होण्यापेक्षा तर त्यांना शहानिशा करून तपासणी करून त्यांना अटक करण्यात यावं ना. आणि माझं हेही म्हणणं आहे की आता जे मोकाट फिरतायत त्यांच्यामुळे माझ्या कुटुंबाला, माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांनाच धोका आहे. फक्त एवढीच विनंती करते की शासनावर जो विश्वास ठेवलाय किंवा पोलिसांवर जो विश्वास ठेवलाय तो खरा ठरावा आणि त्यांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
आपण पाहिलं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. मोठ्या संख्येने या सगळ्या महिला आहेत आणि आपण बघ पाहिलं या आता पोलीस स्टेशनच्या दिशेने जात आहेत आणि पोलिसांना त्या निवेदन देणार आहेत. बदलापूर गावातील पोलीस स्टेशनच्या बाहेर सध्या आपण आहोत आणि बदलापूर गावातील हे सगळे ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत. बावीस तारखेला खरं तर ही घटना घडलेली. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून शिवसेनेचे नगरसेवक हेमंत चतुरे यांना मारहाण झाली आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो आता गावातील सगळे ग्रामस्थ जे आहेत ते एकत्र आलेले आहेत की मारहाणीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांवरती व्हायरल झाला. त्याच्यामध्ये दिस दिसतंय की बरेच जण मारहाण करतायत, परंतु गुन्हा फक्त तीनच जणांवर दाखल झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी या ग्रामस्थांमध्ये एक संताप पाहायला मिळतोय. त्यामुळे आज एकत्र येत जे जे आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी असं म्हणणं त्यांनी आता माध्यमांशी बोलताना जे आहे ते सांगितलेलं आहे. आणि आता ते बदलापूर गावातील पोलीस स्टेशन येथे पोहोचलेले आहेत आणि या सर्व महिला आता पोलिसांना जे आहे ते निवेदन देणार आहेत. आपण त्यांच्याशी काही वेळापूर्वी संवाद साधलेला आहे. त्यांचं म्हणणं जे आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर या घटनेनंतर बदलापूर शहरात त्याचे राजकीय पडसाद उमटलेले आपण पाहिलेले आणि आता आपण पाहतोय पोलिसांना निवेदन देऊन सर्व जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी महिलांच्या माध्यमातून करण्यात येते आणि पोलिसांना आपण बघू शकतो निवेदन देण्यासाठी या सर्व महिला या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत.
अपडेट जे आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या संदर्भातले अपडेट जे आहेत आम्ही तुमच्यापर्यंत राहुल साळवे, मी अनिकेत, ठळक वार्ता.
बदलापूर गावातील हे सगळे रहिवासी आहेत. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने हेमंत चतुरे यांच्या समर्थनार्थ सगळ्या महिला असतील, गावातील ग्रामस्थ असतील, तरुण असतील इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पोलिसांना निवेदन देण्यासाठी हे सगळे ग्रामस्थ आज एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर बावीस तारखेला जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर संपूर्ण स्तरातून या घटनेचा विरोध होत होता आणि सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते मोठ्या प्रमाणात या मारहाणीचे व्हायरल झाले आणि दोन्ही बाजूंनी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हेमंत चतुरे यांच्या बाजूनेही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर भारतीय जनता पार्टीचे बंटी मस्कर यांच्या बाजूनेही गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. आणि आता आपण बघू शकतो हे सगळे ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत. यांचं म्हणणं असं आहे, आपण जेव्हा त्यांच्याशी आता काही वेळापूर्वी संवाद साधला तेव्हा या सर्व महिलांनी सांगितलं की सीसीटीव्ही फुटेजमध्ये भरपूर जण मिळून एका तिघा चौघांना मारत आहेत, हेमंत चतुरे यांना मारत आहेत आणि असं असताना गुन्हा फक्त तिघांवर नोंदविण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण बघू शकतो वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांची भेट घेण्यासाठी आपण बघू शकतो या महिला ज्या आहेत आता त्यांच्या दालनामध्ये जात आहेत आणि त्यांच्याशी संवाद साध साधून आल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा या महिलांशी संवाद साधणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात आता कोण जातं, कोण निवेदन देतं तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या घटनेनंतर कुठेतरी आपण बघू शकतो बदलापूर शहरामध्ये एक तणावपूर्ण परिस्थिती, तणावपूर्ण वातावरण आताही पाहायला मिळते आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन या सर्व महिला बदलापूर गावातील देणार आहेत. या प्रकरणातील संपूर्ण अपडेट, प्रत्येक घडामोड आम्ही बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.